नमस्कार माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, कशा आहात सगळ्या जणी? माझ्या कानावर आलंय की तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या kyc प्रक्रियेचं टेन्शन आलंय. फॉर्म भरताना बऱ्याच जणींना ओ टी पी येत नाही की होय नाही मध्ये गोंधळ होतो, पण अजिबात काळजी करू नका, तुमच्या येणाऱ्या समस्यांना मी उत्तर देते. फॉर्म भरताना पुढील काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. सध्या सगळ्याच जणी kyc प्रक्रियेसाठी ऑनलाईन जात आहेत, त्यामुळे होतंय काय की सर्व्हर जास्त व्यस्त आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याची योग्य वेळ कोणती हे लक्षात घ्या. फॉर्म रात्री बारा ते एक आणि सकाळी पाच ते सहा या वेळेमध्ये भरायला घ्या. याने काय होईल, या वेळेत सर्व्हर जो आहे तो कमी व्यस्त असतो, त्यामुळे फॉर्म पटकन सबमिट पण होईल आणि तुम्हाला ओ टी पी सुद्धा वेळेमध्ये येईल. फॉर्म भरताना तुम्हाला तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे का किंवा नाही असा प्रश्न विचारला जाईल. यावेळी जर कोणी सरकारी नोकरीत असेल तर तिथं होय म्हणून पर्याय निवडा आणि नसेल तर नाही म्हणून पर्याय निवडा. आता पतीचं किंवा वडिलांचं ओ टी पी कसं प्रमाणीकरण करायचं हे आता आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असायला हवा. लक्षात घ्या मैत्रिणींनो, तेव्हाच त्यांच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकल्यावर फॉर्म पुढे जाईल. मोबाईल जवळ नसेल तर आधीच त्यांना सांगून तो नंबर जो आहे तो उपलब्ध करून घ्या. ओ टी पी वारंवार येत नाही का, अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला रिसेंड ओ टी पीवर क्लिक करायचंय. ज्याच्यावर आधार लिंक आहे तोच नंबर वापरायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे होय नाही हे प्रश्न कसे हाताळायचे ते आता बघूया. लक्षात ठेवा, जर कुटुंबाला अट लागू होत असेल तर होय दाबा, नसेल तर नाही दाबा. चुकीची माहिती भरली तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो मैत्रिणींनो. अजून काही अडचण असेल तर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.